या ठिकाणी स्वागत करतो, कौतुक करतो. महाराष्ट्र राज्याचा हा विषय नुसता नाही, पण राज्याला दिशा देणारा मोर्चा या ठिकाणी मूक मोर्चा मध्यवर्ती शिक्षक संघटना सोलापूर जिल्ह्याचे यादवाड सर आणि त्यांच्या टीमने पाठीमागच्या आठ दहा दिवसामध्ये प्रचंड मेहनत घेऊन तुमच्या माझ्यापर्यंत हा मेसेज दिला आणि या मेसेजच्या माध्यमातून आपण सगळेजण या ठिकाणी आलो. भारत देशाचं सर्वोच्च न्यायालय एक सप्टेंबरला निर्णय करतं, देशातल्या सगळ्या राज्याला तो आदेश लागू होतो आणि या देशातल्या बारा राज्याने पुनर्विचार याचिका दाखल केल्या जातात. महाराष्ट्र राज्य सरकारने सर्वांमध्ये वाड्यावरती, तांड्यावरती, पाड्यावरती शाळा पोहोचवण्याचं एकीकडे काम केलं आणि ह्या चालू असलेल्या शाळा त्यांना शिकवत असलेला शिक्षक हा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानं बाधित होतो हे लक्षात आल्यावरती एवढा मोठा कालावधी जातो, कारण नोव्हेंबर सुद्धा अर्धा होत आलाय, अडीच महिन्याची वेळ झाली आहे. या देशातले अनेक राज्य पुनर्विचार याचिका दाखल करतायत. महाराष्ट्राच्या सरकारनं पहिल्यांदा करायला पाहिजे होती, त्यांनी तशी ती करावी म्हणून या राज्यातल्या सामाजिक संघटना, शिक्षकांच्या क्षेत्रात काम करत असणाऱ्या संघटना यांनी मंत्र्यांच्या पर्यंत, मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत निवेदन देऊन विनंत्या करून त्यांच्यापर्यंत हा मेसेज दिलेला होता. आता आज प्रास्ताविकामध्ये सन्माननीय यादवाड सरांनी सांगितलेली सत्यस्थिती आहे. राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री भोये साहेबांनी शब्दच दिला नव्हे, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा सुद्धा शब्द आहे. कारण आहे त्याचं, जर का शाळा चालवायच्या असतील तर शिक्षकांची गरज आहे आणि शिक्षकांची गरज ही कायद्यान्वये भरती होते आणि मग यातला एकही शिक्षक बिगर कायद्याने, बिगर नियमाने किंवा पात्रता परीक्षेशिवाय आलेला नाही. तत्कालीन काळामध्ये जे जे नियम होते, जे जे कायदे होते, त्या कायद्यान्वये प्रत्येक शिक्षक सेवेत आलेला आहे. आम्ही समजू शकतो या देशात आरटीई कायदा झाला. या आरटीई कायद्याच्या अन्वये प्रत्येक राज्यानं आपापल्या शासनाच्या व्यवस्थेमध्ये आदेश काढले. महाराष्ट्राच्या सरकारनेही तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा ला आदेश काढलाय आणि ह्या तेरा फेब्रुवारी पासून या राज्यामध्ये एकही शिक्षक टीईटी शिवाय सेवेत आलेला नाही. जो आला त्याला शासनाने घरी पाठवलं. आम्ही काही म्हटलो नाही, परंतु हा कायदा नऊ साली होतो, आदेश तेरा साली निघतो आणि हा नियम सर्वोच्च न्यायालयानं आदेशात म्हटलं की सेवेत असणारे प्रत्येक जण या ठिकाणी पूर्वलक्षी प्रभावाने तीस वर्ष, बत्तीस वर्ष, पस्तीस वर्ष काही जणांची सेवा झाली आहे. आणि जर का पाठीमागे जाऊन जर हा कायदा नसतानाच्या कालावधीमध्ये हा जर नियम लावायचा म्हटलं तर बंधूंनो, ही लोकशाहीमध्ये खात्रीनं अडचणीचं बनणार आहे. न्याय न्यायालय देतं, सर्वोच्च न्यायालय तर आपलं सगळ्यांचं अस्तित्व आणि सगळ्यांची भूमिका देणारे मांडणारे न्यायालय असताना त्या ठिकाणी मात्र काय ब्रीफ झालं, काय विषय मांडला आणि काय निर्णय झाला, या निर्णयाप्रत मात्र पाहिल्यावरती सगळ्यांना अडचणी वाटायला लागल्या. म्हणून एक साधी भूमिका आहे की जी गोष्ट न्यायालयासमोर आली नाही ती गोष्ट न्यायालयासमोर यावी आणि पुनर्याचिका दाखल करून त्या ठिकाणी तो विषय मांडला जावा. मी तमाम सगळ्या सोलापूर जिल्हावासियांना सांगतो बंधूंनो, याचिका कोणीही दाखल करेल, दत्तात्रय सावंत सुद्धा करेल, परंतु ती याचिका व्यक्ती म्हणून करण्यापेक्षा आमचे जर पालक तुम्ही असाल, आमच्या जर कल्याणाची भूमिका घेऊन राज्य सरकार तुम्ही करत असाल तर राज्य सरकारची भूमिका काय? राज्य सरकारनं आम्ही कल्याणकारी राज्य चालवतो असं सांगत असताना ही अकल्याणाची भूमिका इकडे घडलेली असताना थांबणं बरोबर नाहीये. आणि त्यामुळं मी आपल्याला अजून आगामी माहिती अशी देतो, पाठीमागच्या दोन दिवसापूर्वी मी मुंबईमध्ये शालेय शिक्षण विभागात जाऊन याची सगळी चौकशी केली आहे. तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपला ड्राफ्ट सुद्धा तयार आहे. आपली याचिका दाखल होणं बाकी आहे, पण ते लवकर झाली पाहिजे, कारण आत्ताच या ठिकाणी आश्रमशाळा ज्या आमच्या आहेत त्या शाळेतल्या शिक्षकांच्या वरती प्रहार करण्याचं काम काय अधिकाऱ्यांनी सुरू केलंय. हे लोण सर्वदूर पसरेल म्हणून या राज्य सरकारने याच्या आधी डिपार्टमेंटकडे मार्गदर्शन मागितलंय. मला वाटतं इतके बुद्धिजीवी माणसं या राज्य सरकारमध्ये आहेत, कुणाच्या मार्गदर्शनाची, कुठल्या विभागाच्या सहमतीची, कुणाच्या शिफारशीची आपल्याला नक्की गरज नाही. कारण आपल्या मनात आल्यावरती आपण काही करता. मग या ठिकाणी तर फक्त तीन दुबळ्या गोरगरिबांचं शिक्षण चालू असलेलं फक्त बंद पडू द्यायचं नाही, ते चालू ठेवायचं आहे. कारण ज्यांची भरती झालीच आहे, ज्यांची सेवा दहा वर्षापेक्षा पंधरा वर्षापेक्षा किमान जादा झाली आहे, त्या शिक्षकांना संरक्षण कायद्याने आहे. आणि मग कायद्याने संरक्षण असताना न्यायालयाच्या निर्णयानं जर का बाधा येत असेल तर राज्य सरकारने पालकत्वाची भूमिका घेऊन येणाऱ्या आठ दिवसामध्ये, जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये शासनाने दाखल याचिका करावी, अशा पद्धतीचा या ठिकाणी सोलापूर जिल्हावासियांच्या वतीने एक त्यांचा सहकारी शिक्षक म्हणून त्या ठिकाणी मी शासनाला या ठिकाणी सुचवतो. मी नंतर ही दोन दिवसांनी जाणारच आहे. या राज्याचे होती आहे ती दिरंगाई होऊ नये. या राज्याचा कारभार तुम्ही एकीकडे शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठे निर्णय करताय आणि या ठिकाणी मात्र प्रायमरीचं शिक्षण एक ते आठचं शिक्षण या ठिकाणी अडचणीत आणताय. हे सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशावरती आपण आपली अभ्यासपूर्ण याचिका, मी एवढ्यासाठी म्हटलं अभ्यासपूर्ण, कारण ड्राफ्ट बंधूनो आणि भगिनीनो आपला फार चांगला तयार आहे. तो तयार असलेला ड्राफ्ट फक्त आपल्याला त्या ठिकाणी दाखल करायचा आहे आणि तो दाखल राज्य सरकारनं करावा यासाठी हा आपला प्राथमिक स्वरूपामध्ये मूकमोर्चा आहे. मूकमोर्चाला संबोधित करताना तुमच्या मनातली वेदना, तुमच्या मनात निर्माण झालेली संवेदना ही राज्य सरकारपर्यंत खात्रीनं या राज्य सरकारची इथं उपस्थित असणारे डिपार्टमेंट नक्की पोहोचवतील. पण तुमचा सहकारी दत्तात्रय सावंत सुद्धा येणाऱ्या दोन दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवेल, इतकंच आपल्याला आश्वस्त करतो. आणि एक एका वाक्यात सांगतो बंधूनो की आपणाला यामध्ये पुनर्विचार याचिका दाखल झाल्यावर निर्णय सर्वोच्च न्यायालय शंभर टक्के देईल. मी वकील नसतानाही सांगतो, कारण इतकं मेरिट आहे. शिक्षण बंद पडू शकत नाही. शिक्षण चालू ठेवायचं असेल तर या ठिकाणी अशा पद्धतीनं ही कुऱ्हाड चालू शकत नाही. त्यामुळे तुम्ही कुणीही, कारण बरेच व्हॉट्सअपला मेसेज येतात, कोणाचा बीपी वाढतोय, कोणाला ऍडमिट केलं जात आहे, बरेच प्रश्न या ठिकाणी तुमच्या समोर उभा असलेले तुम्ही सांगताय. माझा एक तुमचा सहकारी दत्तात्रय सावंतवर तुम्ही खूप विश्वास ठेवलाय. शंभर टक्के तुम्हाला मी विश्वास देतोय की हे राज्य सरकार याचिका दाखल करेल आणि सर्वोच्च न्यायालय मेरिटवर आपल्याला न्याय देईल, इतकंच आश्वस्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.